नमस्कार नांदेड केपी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे दादा जे महाराष्ट्र जय महाराष्ट्र अहो तुम्हाला फोन सकाळपासून करा अर्जंट काम आहे बोल ना बेटा अहो इथं मेडिकल आहे नांदेडला आलो केवळ हॉस्पिटल मित्राचं फोन मुलगा मेला छोटा बिल गेला दोन लाख रुपये पंचवीस बारा हजार रुपयासाठी पेशंट दिले जाते बॉडी एकराची ठीक आहे धंदा ऐक काय जाईल मेडिकल मध्ये बोला मेडिकल वर कोणाचं आहे एमबीए साहेब बोला दादा मदत करा ना बाबा दादा ऐका ना, <laughs> ना वरच्या हॉस्पिटल एक मिनिट बोल द्या मेडिकल आहे ना एक लाख रुपये झालं तर दादा त्यांना आता पण उधारीच दिलो मी ते यासाठी बारा हजारासाठी त्यांना देऊन टाका म्हणाल वर हॉस्पिटलचं काय नाही घेतलं दादा त्यांचं त्या पेशंट वापस घेऊन जा मला द्यायला रुपया द्यायची गरज नाही लाख रुपये झाले बारा लाख बारा हजारासाठी तुम्ही पेशंट सोडत ना पेशंट घेऊन या एक लाख रुपये तुमचं बिल झालं आणि तुम्ही दहा हजार साठी पेशंट सोडत ना तुम्हाला माहिती आहे का त्या मेडिकल वर किती कमाई राहतील काय राहते ऐका ना दादा ते आमच्या मालकाला सांग आमदार साहेबाचा फोन आलाय म्हणा आणि लेकरू वारलंय ते आणि तुम्ही बारा हजारासाठी जर ते लेकरू सोडत नसाल अरे कुठं भर चाल अळ्या पडतील ना नाही मला ते पेशंट सोड दे एक रुपया रुपया देऊ नको रे एक रुपया देत ना दादा एक रुपया न गरज नाही गरीब घरचं रोजानच त्याला तुम्ही येणार असं सत्व येतात पुढा मिदा हि ना अरे कमीत कमी शरम ठेवा लेकरू मेल एक लाख रुपया आणि बारा हजार रुपयासाठी तुम्ही पेशंट वारले ना तुम्ही चार घंट्यापासून तुम्ही इन्शुरन्स डेडबॉडी दोन तास झाली डेडबॉडी बारा हजारासाठी हा शरम आहे का नाही तुम्हाला चालते पेशंट घेऊन चला रे काय फायचं तर होऊ द्या चालते चालते